नमस्कार आई, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे महाशिवरात्र आणि महाशिवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि छानपैकी आपली देवपूजासुद्धा झाली. आणि चला आपण आता बनवणार आहे महाशिवरात्रीला खाल्ल्याला जाणारा उपवासाला पदार्थ, चटपटीत आणि टेस्टी लागणारा असा आणि साध्या सोप्या पद्धतीने होतो, तर तोच पदार्थ आपण बनवणार आहे. तर आजचा व्हिडिओ ह्योच येणार आहे तुम्हाला. तर आज आम्ही मंदिरातसुद्धा जाणार आहे, तो व्हिडिओ तुम्हाला उद्या पोच होईल. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया.
चला ते इथं घेतले आपण कौट आणि हेच कौट खूप महत्त्वाचं आहे शिवरात्रीला उपवासाला आवर्जून खाल्ल्या जातं. कोणाकडं असलं तरी घासभर का होईना ते दिल्या जातं. तर हे कवठाचं भरपूर असं महत्त्व आहे. तर आपण घेतलं इथं कौट एक स्वच्छ आणि पिकलेलं छानपैकी आणि आपण गूळसुद्धा घेतला किसून. तर त्या गूळ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. चिमूटभर आपण मीठसुद्धा घेणार आहे. चला तर आपण लगेच कौट फोडून घेणार आहे. तर छानपैकी हे कौट इथं आपण फोडून घेतलं तर बघू शकता मस्त असं पिकलेलं निघालं. तर चमच्याच्या साहाय्याने एक बाउलमध्ये आपण काढून घेतो याला आणि छान असं मॅश करून घ्यायचं. तर बघू शकता, तर चमच्याच्या साहाय्याने मॅश करून घ्यायचं. तर छानपैकी हे मॅशसुद्धा होतं. भरपूर असं पिकलेलं आहे त्याच्यामुळं जास्त वेळ काय लागत नाही. तर मस्त असं मॅश करून घेतले आपण. तर सगळं कौट मॅश करून घेतले. लगेचच आपण किसून घेतलेला गूळ घालून घ्यायचा. तर याला चिमूटभर मीठसुद्धा घालून घ्यायचं. तुम्ही लाल तिखटसुद्धा घालू शकता, उपासाला चालेल असं तिखट घाला, छान चटपटीत लागतं. तर मी इथं तिखट नाही, थोडंसं मीठ घालून आणि गूळ घालून छान मिक्स करून घ्यायचं. तर मस्त असं मिक्स करून घ्यायचं, एक दीड तास ठेवायचं, छान असं लागतं. तर बघू शकता छान असं मिक्स करून झालं आणि चटपटीत आपल्या उपवासाला खाण्यासाठी कवठाची चटणी रेडी झाली. तर नक्की ह्या शिवरात्रीला बनवून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.